शिरोळ पंचायत समितीतील महापुरुषांच्या पुतळ्यांची दुरावस्था, मातंग समाज संघटनेकडून तात्काळ दुरुस्तीची मागणी. शिरोळ पंचायत समिती परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, भगवान महावीर स्तंभ, संविधान स्तंभ व स्वातंत्र्य सैनिक स्तंभ यांच्या पुतळ्यांची व परिसराची दुरावस्था झाल्यानं शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप बिरंगे यांच्या नेतृत्वाखाली गटविकास अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन तात्काळ दुरुस्ती आणि रंगकाम करण्याची मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलंय की पुतळ्यांच्या आसपासची ग्रिल गंजली असून काही ठिकाणी बांधकामाची स्थिती खराब झाली आहे. त्यामुळे याचा महापुरुषांचा अवमान होत असल्याचं मत संघटनेनं व्यक्त केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान महावीर यांच्या आगामी जयंतीच्या पार्श्वभूमीवर या स्मारकांची स्वच्छता, रंगरंगोटी आणि दुरुस्ती कामं तात्काळ पूर्ण करावीत अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. अन्यथा शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला. संघटनेनं ही मागणी करताना प्रशासनाच्या दुर्लक्षावर नाराजी व्यक्त केली आहे. ज्या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे आहेत त्या जागांचा आदर राखला जावा व त्यांचं संवर्धन व्हावं हीच समाजाची अपेक्षा असल्याचं स्पष्ट केलं आहे. पंचायत समिती प्रशासनानं या निवेदनाची तातडीने दखल घेऊन योग्य कारवाई करावी अशी मागणी होती.